ही खांडवी किंवा सुरळीची वडी बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर दिसतीये, किती सुंदर कलर आलेला आहे, किती छान आकार झालेला आहे. तर आणि ही वरतून मस्त खमंग फोडणी, क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक चटपटीत वडीचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे सुरळीची वडी किंवा हिंदीमध्ये त्याला खांडवी असंही म्हणतात, जी की गुजरातमध्ये अतिशय फेमस आहे. तर सुरळीची वडी किंवा खांडवी तयार करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक मोठा बोल किंवा एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ताक लागणार आहे, त्यानंतर साखर लागणार आहे, आलं आणि मिरचीचा ठेचा लागणार आहे, हळद लागणार आहे आणि फोडणीसाठी आपल्याला एक चमचा मोहरी, एक चमचा तीळ आणि कढीपत्ता लागणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर आपण आता कृती सुरू करूयात. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप किंवा एक मोठी वाटी बेसन घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये ताक घालायचं आहे. इथे मी साधारण तीन वाट्या ताक घालत आहे. त्यानंतर ह्याच्यामध्येच आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. ही अतिशय सोपी पद्धत आहे खांडवी करायची किंवा सुरळीची वडी करण्याची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि सगळ्यात शेवटी थोडीशी साखर घालायची आहे. तुमचं दही किंवा ताक कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखर घालून घ्यायची आहे. आता झाकण लावून हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघू शकाल तुम्ही इथे अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. इथे मी गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण जे हे मिक्सचर करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्याला राहिलेलं पण आपण ढवळून त्याच्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यातलं सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला सुद्धा काहीही चिटकून राहत नाही. आता आपण हे ढवळत ढवळत ह्याचा एक घट्ट गोळा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
साधारण मी पाच मिनिटे हे शिजवून घेतलेलं आहे. आता बघू शकाल आपण जेव्हा मिक्सचर टाकलं तेव्हा हे खूप पातळ होतं, सैलसर होतं. आता ह्याचा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये बिलकुल आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत. गुठळ्या मोडत मोडत हलवूनच ह्याचा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. मिक्सरला काय होतं ना, मिक्सरला फिरवलं ना की आपल्याला ह्याच्यामध्ये गुठळ्या दिसत नाहीत, त्याच्यामुळे मिक्सरला फिरवणं अतिशय गरजेचं आहे. साधारण दहा मिनिटं झालेली आहेत. बघू शकाल इथे तुम्ही कढईपासून हे मिक्सचर वेगळं होतंय, बघू शकाल तुम्ही इथे. साधारण अजून दोन मिनिटं लागतील. साधारण दोन मिनिटं अजून झालेली आहेत. बघू शकाल इथे तुम्ही हे मिक्सचर, ह्याच्यात एकही आपल्याला गुठळी दिसत नाहीये. असंच तुमचं मिक्सचर झालं पाहिजे सुरळीच्या वडींचं. आता ह्या मिश्रणाने साईड सोडायला सुरुवात केलेली आहे पूर्णपणे. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे सुरळीच्या वडीचं. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इथून पुढची स्टेप खूप फास्ट करायची आहे. इथे मी एका थाळ्याला किंवा एका ताटलीला तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे मिक्सचर घालायचं आहे त्याच्यावरती. ही स्टेप आपल्याला खूप फास्ट करायची आहे आणि हे असं पसरवून घ्यायचं आहे सगळीकडे, पातळ पातळ पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण थाळ्यांना बघू शकाल तुम्ही इथे हे मिक्सचर छान एकाच डिरेक्शननी फिरवत व्यवस्थित थापून घेतलेलं आहे किंवा पसरवून घेतलेलं आहे. आता हे मिक्सचर आपण थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. आता अशा पद्धतीने आपलं हे मिक्सचर आता कोमटसर झालेलं आहे. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. वा, क्या बात आहे, ती सुंदर वड्या पडतात, बघू शकाल तुम्ही. वा, जबरदस्त. आणि तुम्हाला कितपत मोठ्या पाहिजेत किंवा छोट्या पाहिजेत त्यानुसार तुम्ही पाडून घ्या. इथे मी मध्ये एक कट करत आहे. आता एक एक वडी आपण उचलून घेऊयात. कशी उचलून घ्यायची आणि रोल करायची बघू शकाल इथे तुम्ही.
ही एक वडी उचलायची आणि अलगद त्याला टर्न करायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, वा क्या बात आहे, जबरदस्त, किती सुंदर आकार पडलेला आहे बघू शकाल तुम्ही इथे. तशीच दुसरी करून दाखवते अजून एक. आणि हे आपल्याला खूप जाडसर आपल्याला पसरवून घ्यायचं नाहीये, कारण मग वड्या खूप जाड जाड होतात. वा क्या बात आहे, अशा पद्धतीने, क्या बात आहे, वा बघू शकाल किती सुंदर आकार पडलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व वड्या करून घेत आहे. तर इथे मी आता आपल्या या सुरळीच्या वड्या सगळ्या पाडून झालेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर दिसताय, किती सुंदर आकार आलाय, किती सुंदर कलर आलेला आहे. आता इथे मी गॅसवरती एक तडका कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचे. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. बघू शकाल इथे तुम्ही किती छान मोहरी तडतडतीये. वा जबरदस्त. त्यानंतर मोहरी आता छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा तीळ घालून घ्यायचे आहेत. वा क्या बात आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती खमंग फोडणी बसलेली आहे. आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ही चुरचुरीत फोडणी आता आपल्याला आपल्या या सुरळीच्या वड्यांवर घालायची आहे. वा क्या बात आहे, किती सुंदर फोडणी झालेली आहे. बघू शकाल खमंग फोडणी बसली आहे. आहा हा क्या बात आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. क्या बात आहे, जबरदस्त.
आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यावरती थोडासा नारळाचा चव घालायचा आहे. वा, सुरेख, किती सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आहा हा, क्या बात. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe मराठीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.